नमस्कार, मी पायल. एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. एस बी
बोंधलापुरी येथील लग्न विवाह सोहळ्यास शिवसेना उपतालुका प्रमुख भाऊसाहेब राजे जाधव मोहपुरीकर यांची भेट. जालना घनसावंगी तालुक्यातील बैरगड येथील कोमल लॉन्स येथे बोंधलापुरी येथील विलास पाटील आरगडे यांच्या मुलीच्या व राजेंद्र पाटील आरगडे यांच्या पुतणीच्या विवाह लग्न समारंभास त्यांच्या सर्व आरगाडे परिवारास शिवसेना उपतालुका प्रमुख घनसावंगी भाऊसाहेब राजे जाधव मोहपुरीकर व एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलचे संपादक श्रीकृष्णा भाऊसाहेब राजे जाधव मोहपुरीकर, केशव महाराज आरगडे, अशोक आरगडे, राजेंद्र आरगडे, विलास आरगडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अण्णासाहेब साबळे, निखिल साळवे यांनी उपस्थित राहून चिसोका मोनिका व चिरंजीव वसंत या नवदाम्पत्यास भेट देऊन त्यांना शुभाशीर्वाद देऊन दिले व पुढील आयुष्य भरभराटीचे व समृद्धीचे जावो व त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होत ही सदिच्छा व्यक्त केली. अशी माहिती एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना केशव महाराज आरगडे यांनी दिली आहे. एस बी न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी श्रीकृष्णा भाऊसाहेब पाटील जाधव, घनसावंगी.
महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.